चला मंडळी, आपण आता आपल्या स्पॉटवर आलेलो आहोत. आपण आज कशासाठी जाणार आहोत ते तुम्हाला थोड्या टायमात समजेल. चला चला आपण आपल्या स्पॉटला आलेलो आहोत. आता आपण जाणार आहोत खुब्यांसाठी. ते आम्ही हाताने प- कसे पकडू ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवू. चला. पण कसं आहे, आपण जेव्हा पण खुबा बघायला येऊ ना तेव्हा असे ओपन पण असतात. ओपनवाले आपल्याला घ्यायचे नाही, कारण की ते खराब असतात. बघू शकता आपण, पहिली कॅच आपली खराब निघाली. आता आपण पुढे जाऊनशी अजून शोधू. बघा, आपल्याला पहिला आपल्याला खुबा भेटलाय चांगला, दाखवतो तुम्हाला. हे बघा, एक निघलेला होता, ठेवलाय बघा कसं राहतात ते बघा. आता पाणी पडलंय मगून ते वरती आले, नाहीतर ते थोडा चिखलाच्या खालती असता, म्हणून थोडा शोधायला आता काय वाटत नाही. चिखलाच्या खालती असल्यावर थोडा शोधायला कठीण असतं. चला, मस्त खूप चांगली साईज आहे. खराब आहे, बाहेर निघलेला होता ना. बघू शकता, एका जागेवर चार चार गवले.
चांगली साईज आहे पण दाखवायला नाही भेटणार. दाखवतो. हा, पुन्हा एकदा चार गावलं. चांगली साईज आहे पण दाखवायला नीट भेटणार नाही. पाण्याची धुवून काढली ना तुम्हाला दाखवतो. हे बघा. हा इथे एकदाच गेलतो, व्हिडिओ मिळाले. आता पाणी पण आलाय तर थोडा व्हिडिओ कमी बघायला भेटेल. चला भेटले तर पाणी आलाय जाम. पा- पाणी पडला का चिखलात ते दिसत नाही. चला ते बघू शकता व्हिडिओ मिळाले. अं, पाणी पण खूप पडतंय, वरती पण बघायला जमत नाही. चिखल खुला आहे छाप, त्याचं पाणी पाणी झालं चिखलाचं, पण ते खूप मिळत नाही. आम्ही माझा अवतार बघू शकता. आमचा कॅमेरामॅन पण अं, खूप अं, माखलेला आहे. आम्हाला दोघांना पण जमला नाही जास्त. चला तुम्हाला दाखवतो, धुवून दाखवतो कसं बघा. इथे मिळाले आम्हाला रेसिपी पुरती थोडी पाहिजे होती म्हणून आम्ही गेलतो. पण पाणी पण जाम आहे, तुम्हाला मगाशीच बोललेलो होतो. चला आता घरी जातो. आणि मंडळी बघा आता आपण अं, खुबे घेऊन आलेलो आहोत. किती आहेत बघा आधी.
हे बघा, आता आपण याची रेसिपी बनवू, तुम्हाला पण दाखवू कशी ती बनवता. चला बघू शकता आपण आता उकर करायसाठी ठेवलेला आहे. उकर झाल्यावर आपण त्याच्यातनं गोले काढू न त्याची रेसिपी करू. मंडळी आता आपण उकरून घेतलेले आहेत. आता एक साईडला काढून पण झाले थोडे. आता काढून झाले ना तर त्याला मस्तपैकी कट करतो, मग रेसिपी बनवायला सुरुवात करतो. बघा मित्र पण आपला मदत करतोय थोडा,
नाही उरत.
निघत नाही ना वांदा झाले. मंडळी आता खूप कापून घेतो मस्तपैकी.
थांब थांब.
आता बघा आम्ही कट करून घेतो. आता ते खूप कापून घेतलंय. आता कांदा न टमाट कापून घेतो, मग रेसिपी चालू करू. तेल टाकून घेतो आता. तर कांदा पण कांदा पण टाकतो आता.
लहान लागतं ते आणि तुला पकडलो म्हणून ते बनवायचं वाटलं
आपल्या आपल्याला कालथाने म्हणून आपण सुरी वापरणार आहोत. आता कांदा मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपण टमाटर टाकू. चला आता आपण दोन पण मिक्स केलेले आहेत मस्तपैकी, कांदा आणि टमाट. आता मसाला टाकायला सुरुवात करतो. आता हळद टाकतो पहिले, आता मसाला.
आता मीठ असं आता घातलून घेतोय. आता ज्याच्यासाठी आपण केलं आहे ते खूप टाकतो मस्तपैकी झकास. मस्त आता मिक्स केली. पाच दहा मिनिटं आपण वाट बघू न खाऊ. मस्तपैकी आता रेसिपी केलेली आहे आपली. ताटान टाकतोय न खाऊन जातोय. मस्तपैकी झालेले आहेत. तरी आपण मित्रांची पण राय घेतो.
माझ्या नको.
गरम लय आहेत बाई, आताच बनवलं वाटतं. एक नंबर झालेले आहे.
चल, पळा कमव.
कसं लागतात?
खाऊन टाकू.
एक नंबर.
आमचा कॅमेरामॅन खावासाठी त्याला स्पेशल पुढे घेतला आहे.
हा बरं.
कसं वाटतंय?
एक नंबर.
चला मंडळी, तुम्हाला मी कसे खुबे पकडतात आणि खुब्यांची रेसिपी दाखवलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.